जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्हाला एक लेटेस्ट अपडेट देतोय. ते अपडेट म्हणजे आज अठ्ठावीस जून आणि उद्या आपल्या मराठा आरक्षणासंदर्भात महाराष्ट्र राज्यव्यापी जे बैठकीचं आयोजन आंतरवाली सराटीमध्ये केलं आहे, त्यासाठी आजच सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या ठिकाणाहून टू व्हीलर, फोर व्हीलर आंतरवालीमध्ये दाखल होत आहेत. तसेच बीड असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, याशिवाय विदर्भातून सिंदखेड राजा, बुलढाणा या ठिकाणाहूनही काही मराठा सेवक आत्ताच्या घडीला आंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले आहेत. बरेच मंडळी सरपंचाच्या मळ्यामध्ये आता आलेले आहे. काही मंडळी आपल्या आंदोलनस्थळी आंतरवाली सराटीमध्ये आलेली आहे. तेव्हा जर तुमचं काही आटपायचं राहिलं असेल तर लागलीनं तातडीनं तयारीला लागा. आपलं काम एक दिवसासाठी बाजूला ठेवा, आपल्या मित्रमंडळीला सोबत घ्या. आपल्यासोबत ऊन पावसासाठी छत्री, रेनकोटसारखी सुविधा, आपली शिदोरी, आपल्यासोबत पाणी, हे सर्व आपण आपल्या स्वयं संरक्षणार्थ लागणाऱ्या वस्तू घेऊन जसं जमेल तसं दुचाकीवर, फोर व्हीलरवर पण निघायची तयारी करा. मराठ्यांचा दरारा काय असतो, मराठे इरेला पेटतात तेव्हा काय होतं हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, हलक्यात घेऊ नका. नियोजन बैठक म्हणजे काय, या बैठकीचा अजेंडा काय, हे सारं काही आपल्याला आपला सेनापती संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील या बैठ बैठकीतून मार्गदर्शन करतील. आपल्याला एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं आहे, तर त्याचं नियोजन काय असेल, कुठून निघायचं, कसं निघायचं, किती निघायचं, वाटं लावायला कोणी जायचं, सोबत कोणी राहायचं, वापस कोणी यायचं, घर कोणी सांभाळायचं, या सगळ्याचा ओहापोह आंतरवाली सराटीमध्ये होणार आहे. आत्ताच एक लेटेस्ट अपडेट, त्यांचं मला नाव आठवत नाही आहे, पण दिव्यघाटच्या पालखी सोहळ्यातून आंतरवालीमध्ये दाखल झाले आहेत आणि नियोजन बैठक संपल्यानंतर त्या पुन्हा वारीमध्ये दाखल होणार आहेत. असे वारीत गेलेले मराठा सेवकसुद्धा जथ्थेच्या जथ्थे उद्याच्या बैठकीसाठी आंतरवालीमध्ये येणार आहेत. तेव्हा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, लागलीच सोशल मीडियावर सतर्क व्हा, अपडेट जाणून घ्या आणि आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना सूचित करा आणि तयारीला लागा. आणि आपल्याला सकाळी उद्या साडेदहा अकरा वाजेपर्यंत आंतरवालीमध्ये दाखल व्हायचं आहे. कारण या बैठकीमुळं सरकारच काय, सरकारच्या बुडाखालची हवा गेली पाहिजे, सरकारचे दबाव आला पाहिजे, सरकारला काय करावं काय नाही याचा पश्चाताप झाला पाहिजे, यासाठी ही बैठक आहे. सरकारनं आपल्या आरक्षणावर विचार केलाच पाहिजे. आत्तापर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक आमदार, खासदार, मंत्री सर्वांना फोन केले. त्यापैकी जवळजवळ पंचवीस टक्के आमदार मंत्र्यांनी जरांगे पाटलांची भेटही घेतली आणि त्यांचं म्हणणं मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी स्वीकारली. आणखीन पंधरा जूनपर्यंत वेळ आहे. उर्वरित मंत्री आमदार येतील, भेटतील, मनोजदादाचं गाऱ्हाणं ऐकून घेतील, मुख्यमंत्र्याच्या कानी घालतील. पण तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्याची आपली नियोजन बैठक. आणि यानंतर जरांगे पाटलांनी सांगितलं एकोणतीस ऑगस्टनंतर आंतरवालीत बैठक होणार नाही, ही शेवटची बैठक असेल. सांगायचं तात्पर्य, आंतरवालीतली ही शेवटची बैठक आहे. मग आपल्या तालुक्याच्या ठिकाणी बैठका होतील, जिल्ह्याच्या ठिकाणी बैठका होतील, वेगवेगळ्या ठिकाणी बैठका होतील, त्याचं नियोजन लावलं जाईल. पण एकोणतीस ऑगस्टच्या पूर्वीची ही शेवटची बैठक आंतरवाली सराटीमधली आहे. त्यासाठी कृपया जर मराठा असाल, आपल्या पाल्यांसाठी काही मिळालं असेल किंवा ज्यांचं ज्यांना अद्याप मिळालं नसेल, आज ज्यांना मिळाले त्यांनीही, ज्यांना मिळायचं राहिले त्यांनीही त्याच उमेदीनं, त्याच तडफेनं आणि त्याच विश्वासानं आंतरवाली सराटीकडे निघायचं आहे. तेव्हा कसलाही विचार करू नका, हातातली सगळे कामं बाजूला ठेवा आणि उद्याच्या बैठकीसाठी तन मन धनानं स्वखर्चानं बैठकीला निघायची तयारी करा. एवढीच विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर लाईव्ह आलो आहे. वाटल्यास तुम्ही आता आंतरवालीमधले लाईव्ह अपडेट्स घेत चला. पहा, हजारोंचे जथ्थे आंतरवालीमध्ये आज अठ्ठावीस तारखेलाच येऊन दाखल होत आहेत. तेव्हा शी बैठक न राहता विराट सभा झाली पाहिजे. हिचं रूपांतर मोठ्या सभेत झालं पाहिजे. सरकारला घाम फुटला पाहिजे. सरकारला मराठा काय आहे हे कळालं पाहिजे. आणि जेव्हा मराठे इरेला पेटतात तेव्हा काय होतं याचाही अनुभव सरकारला आला पाहिजे. आणि त्याशिवाय आपल्या पदरात काहीच पडणार नाही. जोपर्यंत आपली एकी, आपलं बळ, आपलं सामर्थ्य आपण या सरकारला दाखवून देऊ शकणार नाही तोपर्यंत सरकार आपला गांभीर्याने विचार करणार नाही. या सरकारला आपला विचार करावाच लागेल आणि त्यांनी तो केलाच पाहिजे. यासाठी आपणही आपल्या कामावर ज्याप्रमाणे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी तुमच्या माझ्या समाजाच्या भल्यासाठी घरावर तुळशीपत्र ठेवले, एक रुपयानंही मॅनेज न होणारा माणूस, कुठलीही अभिलाषा नसणारा माणूस तुमच्या आमच्या समाजाच्या अखंड लेकराबाळाच्या भविष्यासाठी आपला जीव पणाला लावतोय, त्याच्या या आर्त हाकेला ओ देऊन आपण आंतरवालीमध्ये जायचं आहे आणि जरांगे पाटलांचा आवाज बळकट करायचा आहे, जरांगे पाटलांचे हात बळकट करायचे आहेत. जर आपली संख्या, जर आपला जमाव मोठा दिसला तर त्याच ताकदीनं जरांगे पाटील पुढचा लढा कामयाब ठेवतील. तर तुमच्या आमच्या पाल्यांना चार पिढ्या दहा पिढ्या न सरणारं आरक्षण या सरकारकडून एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटील आणल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात असू द्या. कधीही आपला सेनापती सांगेल तेव्हा तत्पर राहिलं पाहिजे आणि आपण आपल्या नेत्याच्या, आपल्या सेनापतीच्या हाकेला ओ देऊन आपण आंतरवाली सराटीमध्ये गेलं पाहिजे. म्हणूनच सर्वांना हात जोडून विनंती करतोय, हजारोंचे जथ्थे आंतरवालीत दाखल होत आहेत तेव्हा आपला अजेंडा, आपला कार्यक्रम, आपली सभा ही भरधास्त दिसली पाहिजे. मराठे काय आहेत हे सरकारला कळालं पाहिजे. यासाठी चला, त्वरा करा, मित्रांना फोन करा, नातेवाईकांना कळवा, तयारीला लागा आणि आंतरवाली सराटी चला. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ.